नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गणेश विसर्जनाच्या मार्गात अडथळा निर्माण करणाऱ्या पाईपलाईन कामांबाबत तातडीने उपाययोजना करा. मोहने शाखा प्रमुख रोहन कोट यांची महापालिकेकडे मागणी. मोहने येथे अमृत योजना अंतर्गत पाणी पुरवठ्यासाठी टाकण्यात आलेल्या नवीन पाईपलाईनमुळे गणेश मूर्ती विसर्जनासाठी वापरल्या जाणाऱ्या पारंपरिक गणेश घाट रस्त्यावर अडथळा निर्माण झालाय. या समस्येवर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी शिंदे गटाचे मोहने वॉर्ड क्रमांक चौदाचे शाखा प्रमुख रोहन कोट यांनी केली आहे. कोट यांनी महानगरपालिका प्रशासनास लेखी निवेदन देऊन गणेश घाटापर्यंत विसर्जनासाठीचा रस्ता लवकरात लवकर तयार करण्याची विनंती केली आहे. अमृत योजनेअंतर्गत उल्हास नदी पात्रातून इतर महानगरपालिका क्षेत्रात पाणी उपसा करण्यासाठी मोठ्या पाईपलाईन टाकण्यात आल्या असून यामुळे पारंपरिक गणेश विसर्जन स्थळावर अडथळा निर्माण झालाय. मोहाणे येथील हा घाट अनेक वर्षांपासून घरगुती आणि सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्ती विसर्जनासाठी वापरला जात आहे. या पार्श्वभूमीवर रोहन कोट यांनी प्रत्यक्ष पाहणी करून दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, शहर अभियंता, जल अभियंता, प्रकल्प अभियंता तसेच अ एक प्रभाग क्षेत्र अधिकारी यांना लेखी निवेदन दिले. यामध्ये त्यांनी गणेश विसर्जनापूर्वी आवश्यक रस्ता दुरुस्ती करून भाविकांना होणाऱ्या गैरसोयीपासून मुक्त करण्याची मागणी केली आहे. शहरवासियांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन आवश्यक ती कामे हाती घ्यावीत अशी अपेक्षा स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.